मी ईडीला घाबरत नाही, काँग्रेस माझ्या रक्तात आहे. भाजपा प्रवेशाच्या चर्चेवर प्रणिती शिंदेंनी सोडलं मौन. सोलापूर चौदा मार्च दोन हजार चोवीस. लोकसभा निवडणुकांच्या तारखा या आठवड्यात जाहीर होऊ शकतात अशी चर्चा सुरू आहे. याच दरम्यान पक्षांमध्ये इनकमिंग आउटगोईंग वेगानं सुरू आहे. भाजपमध्ये तर येणाऱ्यांची संख्या वाढतच चालली आहे. काँग्रेसमधील अनेक वरिष्ठ नेत्यांनी भाजपचा मार्ग धरला आहे. यामध्ये अशोक चव्हाणांसारख्या बड्या नेत्याचा समावेश आहे. तर त्यांच्या मागोमाग काँग्रेस नेत्या प्रणिती शिंदे या देखील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा महिन्याभरापासून रंगली आहे. सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे भाजपात प्रवेश करणार असल्याचे वृत्त गेल्या काही दिवसांपासून येत होते. त्यावर सुशीलकुमार शिंदे यांनीच वक्तव्य केलं होतं. मात्र आता या सर्व चर्चेवर प्रणिती शिंदे यांनी मौन सोडलंय. लोकसभा निवडणुकीसाठी प्रणिती शिंदे यांच्याकडून सोलापूर लोकसभेतील गावभेटीचा सपाटा लावलेला आहे. त्यावेळी प्रणिती शिंदे यांनी भाजपवर सडकून टीका केली. सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून मी उमेदवार असल्याच्या अफवा पसरवत आहेत, पण माझ्या रक्तातच काँग्रेस आहे. माझे वडील काँग्रेसमध्ये आहेत म्हणून मी काँग्रेसमध्ये नाही, तर सर्व धर्मसमभाव या विचारावर माझा विश्वास आहे. मी कामावर विश्वास ठेवते, मी लोकशाहीवर विश्वास ठेवते, म्हणून मी काँग्रेसमध्ये आहे. मी काही ईडीला भीत नाही. माझ्याकडे कारखाना नाही, संस्था नाही. नशीब शिंदेसाहेब त्यात पडले नाहीत, त्यामुळे मला ईडीची कसलीही भीती नाही. मी दिलखुलासपणे भाजप विरोधात बोलणार असं प्रणिती शिंदे म्हणाले आहेत.
पूर्ण सोलापूर जिल्ह्यात विरोधी पक्षाची मी एकमेव आमदार आहे, काँग्रेसची आमदार, बाकी सगळे भाजपचे. भाजपचे आमदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलत नाही, म्हणजे तुमची बाजू संसदेत किंवा विधानसभेत मांडणार कोण? कारण का ते घाबरतात, हुकुमशाही सरकार आहे. मग लोकांची बाजू विधानसभेमध्ये मांडायला राहिलाय कोण? जर सगळेच भाजपमध्ये आहेत तर. आणि माझ्या नावाने पण अफवा पसरवतात आता की मी पण जाणार, पण माझ्या रक्तात काँग्रेस आहे. आणि माझ्या रक्तात काँग्रेस काय आहे? माझे वडील काँग्रेसमध्ये आहेत म्हणून नाही, कारण का मी सर्वधर्म समभावामध्ये विश्वास करते, मी गोरगरिबांमध्ये विश्वास ठेवते, मी सामान्य ग्रामस्थांमध्ये विश्वास ठेवते, मी कामावर विश्वास ठेवते, मी लोकशाहीत विश्वास ठेवते, मी संविधानात विश्वास ठेवते, म्हणून मी काँग्रेस सोबत आहे. आणि मी ईडीला भीत नाही, कारण का माझ्याकडे कारखाना नाही आहे, माझ्याकडे संस्था नाही. नशीब शिंदे साहेब त्या राज त्या त्या ह्याच्यात पडले नाही ते, म्हणून मला ईडीची काय भीती? मी दिल खुलासपणे बोलणार बीजेपीच्या विरोधात आणि मोदींच्या विरोधात. आणि का नाही बोलावं? बीजेपीने ज्या पद्धतीत तुमचा विश्वासघात केलाय, गेले दहा वर्ष तुमच्या बरोबर खेळी खेळते की आम्ही हे करू, पंधरा लाख जमा झाले वाटतं तुमच्या खात्यात. दादा तुमच्या खात्यात जमा, तुम्ही एवढे हसता.
ना पंधरा लाख जमा झाले, ना वर्षाला दोन कोटी रोजगार मिळाला. सांगा कोणाला मिळाली का नोकरी? दादा तुला मिळाली का? ना महागाई कमी झाली, उलट सिलेंडरचे भाव वाढत गेले. आता मात्र दोन दिवसात कमी होतील हा, निवडणूक आली. परत अशी खेळी किती खेळणार तुमच्या?
Bureau report, S B N Marathi, Solapur.